श्रीमद वीरशैव कुरुहिनशेट्टी ज्ञाती संस्थेच्या वतीनं कुलदैवत श्री नीलकंठेश्वर यांचा रथोत्सव शेवटच्या श्रावण सोमवारी मोठ्या जल्लोषात पार पडला.
साखरपेठेतील श्रीमद वीरशैव कुरुहिनशेट्टी ज्ञाती संस्थेतर्फे आयोजित कुलदैवत नीलकंठेश्वर यांचा रथोत्सव शेवटच्या श्रावण सोमवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात तसंच जल्लोषात पार पडला. साखरपेठेतील नीलकंठेश्वर मंदिरात पहाटेपासूनच विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली. श्रींची महापूजा विश्वनाथ अडकी यांच्या हस्ते करण्यात आली. दर्शनासाठी समाज बांधवांची मंदिरात मोठी गर्दी झाली होती. आमदार विजयकुमार देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांनी मंदिरात येऊन श्रींचं दर्शन घेतलं. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास रथ मिरवणुकीला सुरुवात झाली. यामध्ये विविध मंडळं सहभागी झाली होती. यावेळी समाजाचे अध्यक्ष बालाजी मुटकेरी, उपाध्यक्ष बालाजी एज्जा, सचिव सत्यनारायण द्यावरकोंडा, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजीव अडकी, सचिव रवी नादर्गी, युवक कार्याध्यक्ष बाबू म्हंता, रथ मिरवणूक समितीचे प्रेसिडेंट सतीश कुणी, अध्यक्ष रविराज नागेल्ली, सचिव नरसिंग म्हंता आदींची उपस्थिती होती. मिरवणुकीत फिल्मी गाण्यांवर तरुणाई थिरकत होती. सर्वत्र मोठा जल्लोष केला जात होता. मिरवणुकीत भगवान शंकराची विविध रूपं दर्शवणारे देखावे होते. यामध्ये महाकाल, रौद्ररूप, स्मशानभूमीतील शिव आदी रूपांचा समावेश होता. लहान मुलांचा शंकर पार्वती गणेश रूपातील सजीव देखावा होता. या सर्व देखाव्यांनी लक्ष वेधून घेतलं होतं. कुरुहिनशेट्टी ज्ञाती संस्थेच्या विद्यार्थ्यांनी झांज, लेझिम, ढोलताशा या खेळांचं बहारदार सादरीकरण केलं. साखरपेठ इथून कन्ना चौक, जोडभावीपेठ, घोंगडे वस्ती, प्रजासेवा चौक, भवानीपेठ, चाटला कॉर्नर, भुसार गल्ली, चाकोते घर, Chadchankar petrol pump, Vallyal dental hospital, Sakharpeth police चौकी, गुज्जा कॉम्प्लेक्स, आरकाल हॉस्पिटल, जोडबसवण्णा चौक, जमखंडी पूल, पद्मशाली चौक, दत्तनगर, मार्कंडे रुग्णालय रोड, राजेंद्र चौक, कन्ना चौक, पद्मा चित्रमंदिर मार्गे नीलकंठेश्वर मंदिराजवळ मिरवणुकीचा समारोप झाला. शेवटच्या श्रावण सोमवारी पूर्व भागातील अतिशय छोटा समाज असलेल्या कुरहिनशेट्टी समाजातर्फे कुलदैवत नीलकंठ यांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. भवानीपेठेतील नीलकंठ मंदिरापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. भवानीपेठ परिसरातून मिरवणुकीची परिक्रमा झाली. यासोबतच सुवासिनींची जलकुंभ यात्रा देखील काढण्यात आली. पालखी मिरवणुकीत समाजाचे अध्यक्ष श्रीनिवास इराबत्ती, महिला अध्यक्षा शिल्पा इराबत्ती, युवक अध्यक्ष अक्षय चिंता, शिवलीला पतसंस्थेचे चेअरमन श्रीनिवास चिरलांची, संदीप वल्याळ आदी सहभागी झाले होते.
वतीनं आजच्या या शेवटच्या सोमवारी श्राव श्रावणी सोमवार हा दरवेळेला पाच येतो, या यंदाच्या वर्षी चार झाले असल्यामुळं या शेवटच्या सोमवारी मोठ्या प्रमाणात देव सकाळपासून या नीलकंठेश्वर देवा देवाला भाविकांची गर्दी आहे. आज मिरवणूक, रथाची मिरवणूक निघतं. या मिरवणुका शिव परमपूज्य शिवपुत्र अप्पाजी महाराजांच्या उपस्थितीमध्ये या जर पूजा झालं आणि या समाजाचे सगळे सगळे नागरिक, या भागातील नागरिक असू दे, या समाजाचे नागरिक असू दे, या रथयात्रेमध्ये उपस्थित राहतात. एक प्रकारचं उत्साही वातावरण आजच्या या दिवसात असतं.